नमस्कार, आज आपण करणार आहोत कांदापातीची भाजी मुगडाळ घालून. सगळी तयारी जर आधीच करून ठेवली असाल तर भाजी अगदी 10 मिनिटात तयार होते. कांदापात स्वच्छ धुवून चिरायला घ्यायची, पण त्याआधी पाववाटी मुगडाळ धुवून गरम पाण्यात भिजायला ठेवायची. 15 ते 20 मिनिट तरी मुगडाळ भिजली गेली पाहिजे. कांद्याची पात, पातीचे कांदे, 1 टोमॅटो आणि 2-3 हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घ्यायच्या. फोडणीसाठी 2 चमचे तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे, मिरची, कांदा आणि टोमॅटो घालून परतून घ्यायचे. मग त्यात चमचाभर आलं लसूण पेस्ट घालून मिनिटभर परतून घ्यायचे. पाव चमचा हळद आणि मुगडाळ परतून झाली की त्यात अर्धी वाटी पाणी घालायचे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धणेपूड घालून 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढायची. आता त्यात चिरलेली कांद्याची पात आणि चवीनुसार मीठ घालून नीट ढवळून घ्यायचे. भाजी शिजण्यासाठी त्यात वाटीभर पाणी घालायचे आणि 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालून पुन्हा 7 ते 8 मिनिटं छानपैकी दणकून वाफ काढायची. वरून ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातली की गरमागरम भाजी खायला तयार. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.